Nashik पूर्व विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणूक लढविणारे गणेश गीते यांना आता साधू संतांचाही आशीर्वाद प्राप्त झालाय. तपोवन भागात प्रचार सुरू असताना श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचे विशेष कृपापात्र उत्तराधिकारी 1008 स्वामी शांतिगिरी महाराज आणि परमश्रद्धेय स्वामी योगी माधवगिरी महाराज अशा दोन्ही संतांनी गणेश गीते यांना विजयासाठी आशीर्वाद दिलाय. दरम्यान भाविकांचा खनिज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार गणेश गीते यांनी महाराज यांचा सत्कार केलाय. दरम्यान सर्वसामान्य जनतेबरोबरच साधू संतांचाही आशीर्वाद गणेश गीते यांना प्राप्त झाल्यानंतर गणेश गीते यांचं पारडं जड झालंय. त्यामुळे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून गणेश गीते हेच विजयी होतील अशी अपेक्षा मतदारांनी व्यक्त केली आहे.
तर गणेश भाऊंना बाबाजींचं दर्शन, बाबाजींनी तपोवनमध्ये आल्यानंतर माधवगिरी महाराज, शांतिगिरी महाराजांचे दर्शन घेतले आणि गणेश भाऊंना शांतिगिरी महाराजांनी आणि माधवगिरी महाराजांनी आशीर्वाद बी दिलेले आहे. आणि गणेश भाऊ नाशिक पूर्वमधून मतदारसंघ निवडणूक लढवत आहे. त्यांचा अनुक्रमांक 1 आहे. त्यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस आहे आणि गणेश भाऊंच्या पाठीशी शांतिगिरी महाराजांचे सदैव आशीर्वाद आहे.
Disha News bureau, Nashik.